हे नवीन बेडशीट आहे आपलं आणि नवीन बेडशीट मी डीमार्टमधून आणलेल्या पंधरा ऑगस्टला ऑफर होत्या आणि सहाशे रुपयाला हे बेडशीट भेटले आहे, पाचशे नव्याण्णव रुपयाला. आणि हे दोन पिलो कवर भेटले त्याच्याबरोबर. आणि बेडशीट खरंच खूप छान आहे, कॉटनचा कपडा आहे, कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे आणि छान बेडशीट आहे. पण हे खूप मोठं झाले, मी तुम्हाला जवळून दाखवते. पण कॉटनचं प्रमाण हे जास्त असल्यामुळं पूर्ण कॉटला हे चोपून बसायला ते बेडशीट. आणि मला असेच बेडशीट आवडतात. आणि बघू शकतात मैत्रिणींनो, एवढं मोठं बेडशीट आलेलं आहे. ह्या साईडनं छान बेडशीट आहे, खरं तर कॉटनचं बेडशीट आहे आणि खूप छान बसायला लागले कॉटवरती. आणि हे आपण गादीच्या खाली जरी आपण गादीच्या खाली घालायचं म्हणल्यानंतर हे आपण किती म्हणून गादीच्या खाली घालणार ना, आणि प्रत्येक वेळेस एवढी गादी उचला आणि मग टाका, त्याच्यापेक्षा याच्यामध्ये जर तक्के कवर किंवा पिलू कवर झालं तर चांगलं आहे. आणि ह्या साईडने जेवढं लांब आहे त्या साईडनं हे एवढं लांब आहे आणि पलीकडल्या साईडनं पण एवढंच लांब आहे. मग एवढा कपडा वेस्ट घालण्यापेक्षा या कपड्याचा काहीतरी फायदा करून घेता येते म्हणलं. आणि मग एकतर पिलू कवर शिवणार आहे, नाहीतर मग जमलं तर दोन तक्क्याचे कवर शिवणार आहे. मी तुमच्याबरोबर ते व्हिडिओ शेअर करते आणि मग नंतर कसं बेडशीट वाटणार आहे ते पण मी दाखवते. चला तर मग आता बघूया आपल्याला याच्यापासून काय करता येईल. एवढं मोठं बेडशीट आहे, अंथरून टाकलेलं आहे ते. आता आपल्याला माप काढून घ्यायचे अगोदर, आपल्याला किती आवश्यक आहे बेडसाठी मेजरमेंट घ्यायचं आहे. मेजरपट्टी माझ्याकडं नव्हती, त्याच्यामुळं मी माझ्या हाताच्या साह्याने मोजून घेत आहे. माझ्या बेडची रुंदी किती आहे, उंची किती आहे, त्यानुसार मला बेडशीट कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अगोदर आखून घ्यायचं आहे, व्यवस्थित आखायचं, जेणेकरून आपलं जर बेडशीट जास्त कट करण्यात आलं तर नंतर ते शिवून वापरायला छान वाटणार नाही. त्याच्यामुळं करेक्ट अगोदर माप घ्यायचे, दमाने माप घ्यायचे. आणि माझा बेड होता उं उंचीला दहा वीत होता आणि रुंदीला आठ वीत होता, कारण मेजरमेंट पट्टी नसल्यामुळं मी विताने मोजलेलं होतं आणि त्यानुसार मी माप घेत होते. आणि जर रुंदी त्याची आठ विताची होती तर मी दहा दहा वीत घेतलेले आहेत रुंदीमध्ये, आणि उंची दहा वीत होती तर मी बारा वीत ठेवलेली आहे, कारण दोन्ही साईडनं एक एक वीत जास्तीचे ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला नंतर मुडपून घ्यायला, आणि मुडपून घ्यायला तुमच्या लक्षात येत नसेल तर नंतर मी दाखवणार आहे, फक्त तुम्ही ते आखून घ्या अगोदर जर कोण घेणार असेल तर. आणि नंतर आता जे जास्तीचा आहे कपडा आपल्याकडं, बे बेडशीट जे जास्तीचं आहे ते कट करून घ्यायला लागले होते. आणि व्यवस्थित माप घेतल्याशिवाय अजिबात कट करायची गडबड केली नव्हती मी.
अगोदर उंची कट करून घेतलेली आहे आणि नंतर आता आपल्याला रुंदी कट करून घ्यायची आहे. आणि माझ्याबरोबर सोनू होता धरू लागायला कपडा ते, कारण एकटीनं करायचं म्हणलं तर नंतर तिरकं हे जाण्याची शक्यता होती कपडा, त्याच्यामुळं त्याला एक साईडनं धरायला लावलं आणि मी एका साईडनं धरून घेतलेला आहे. आणि आता ते व्यवस्थित कट करून घेतलं. दम्मा दम्माने कट करायचे, गडबड करायची नाही अजिबात. आणि तुम्ही बघू शकतात एवढा कपडा आपला शिल्लक राहिलेला आहे, एवढा जास्तीचा कपडा निघालेला आहे. आता ह्या कपड्यापासून काय करावं हा प्रश्न आहे. पिलू कवर करावे का तक्का कवर करावे? आणि ठरवलं आता की याच्यामध्ये पिलू कवर करता येतात आणि जवळपास तीन पिलो कवर होणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी मेजरमेंटसाठी मी पिलो पिलोज त्याच्यावरती ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कट करतानाही सोपं जाईल आणि लक्षात येईल की नेमकं आपल्याला कपडा लागणार आहे किती. आणि तुम्ही जर करणार असाल तर नक्की असंच करा, नाहीतर मेजरमेंटने मोजून घ्या, दोन्ही सोपंच आहे. आणि जवळपास उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला तीन होणार आहेत, म्हणजे एकूण पिलो आपल्याकडे पाच कवर होणार आहेत. आणि दिसायलाही बेडशीट नंतर छान दिसणार आहे बेडवरती. आणि हे असं अगोदर आखून घ्यायचं, जसं विकत्रीचे असतात तशा टाईप बनवायचेत मला, जेणेकरून ते पिलो बाहेर निघत नाहीत. आणि तेच आखून घ्यायला लागली होती की कशा पद्धतीने केल्यानंतर ते तयार होतील. आणि जर कोण नवीन असाल करणारे त्यांना ही गोष्ट सोपी जाणार आहे. एकदा लक्ष देऊन पाहिलं की ते समजून जाते, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. आणि नवीन माणसाला कसं कपडा निसटून जाते, त्याच्यामुळं जवळ पिना घेऊन ठेवायच्या कधीही. जे आपल्या साडी पिना असतात त्या जवळ ठेवायच्या, त्याला आपण काटा पिना पण म्हणतो. जिथं जिथं आपल्याला शिवून घ्यायचं आहे कपडा निसटू नये म्हणून तिथं पिनअप करून घ्यायचं, जेणेकरून आपण मशीनवर शिवणं हो किंवा हाताने शिवणं हो, ते अजिबात कपडा इकडं इकडं जात नाही आणि व्यवस्थित बसला जाते आणि शिवताना आपल्याला मदत होती त्याची. आणि चारी बाजूला मस्त पिना लावून घेतल्या मी अगोदर. आणि आता इथं मशीन नाही, माझी मशीन गावाकडं असते, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवायला आणि मलाही पिलोला व्यवस्थित बसते का नाही ते पाहण्यासाठी एक उशी मी हाताने शिवून घेत आहे.
आणि पूर्ण शिवून झालेली आहे, काही अवघड नाही. आणि बेडशीटला कसं एक साईडनं पूर्ण शिलाई आलेली आहे मशीनची, त्याच्यामुळं अडचण काहीच येणार नाही. फक्त आपल्याला साईडनं शिलाई मारायची. आता हे सव्वाशी करून घ्यायची. एकदम छान दिसायला लागली आहे. आणि आपल्या आता पिलोला कशी बसती ते बघायचं आहे. आणि मस्त बसलेली आहे, छान बसले, करेक्ट बसलेली आहे. आता मी काय करणार आहे, आमच्या वरती जे ब्लाऊज ते शिवतात ताई त्यांच्याकडे घेऊन जाणार आहे आणि राहिलेले दोन जे आहेत पिलो ते त्यांच्या मशीनवरती शिवून आणणार आहे, जेणेकरून ते कायमचे व्यवस्थित शिवले जातात, फाटण्याची अजिबात भीती राहत नाही. आणि त्याच मेजरमेंटवरती
जे मी बेडशीट दाखवलं होतं ते हे बेडशीट आहे आणि मी कट करून घेतलं होतं, तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला आहे. आता हे पिलो कवर मी वरच्या ताईंकडनं शिवून आणले, कारण माझी मशीन काही इथं नाही, गावाकडे मशीन आहे, त्याच्यामुळे एक पिलो कवर मी अगोदर मापासाठी हाताने शिवलं आणि ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि नंतर तेच त्याच साईजचं मग मशीनवरती शिवून आणलेले आहेत, हे बघू शकता. आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपले पिलो कवर तीन झालेले हे बघू शकता. आणि तीन एकदम करेक्ट मापाचे आणि मस्त झालेले आहेत. आणि हे आपले सुरुवातीचे जे आपले जी बेडशीट बरोबर आलेले हे सुरुवातीचे दोन आणि नंतर आपल्याला उरलेल्या कपड्यामधून हे झालेले तीन. आणि बेडशीट पण करेक्ट झालेलं आहे. आता जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं बेडशीट झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला गादीला घालून दाखवणार आहे. त्याच्या अगोदर एक मला तुम्हाला माहिती द्यायची होती की जर आपल्याला बेडशीट करेक्ट मापाचं करायचं असेल, गादीला इकडे इकडे नाही गेलं पाहिजे आणि ते खोचून ठेवायचं तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही हे अशी पद्धत वापरू शकता. ही खूप कामाची पद्धत आहे. जवळून हे जवळून बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बेडशीटचं माप काढायचं अगोदर किती मापाची आपली गादी आहे आणि त्यानुसार ते माप सोडायचं, ते कपडा जास्तीचा ठेवायचा. आणि हे असं पूर्ण शिवून घेतलेलं आहे, मशीन मारून घेतली आणि हे चारी बाजूने आपल्याला मशीन मारून घ्यायची, हे बघू शकता. आणि ही जर अशी चारी बाजूने मशीन मारली ना, किती करेक्ट तुम्हाला ही बेडशीट तुमच्या गादीला बसणार आहे. मी नंतर बेडशीट लावून दा लावून दाखवते आणि तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. आता हे गादी आपण ही उशा आपण खाली ठेवून घेऊ.
बसलेला आहे आणि अजिबात खोसायची, हे मध्ये हात घालून खोसायची अजिबात गरज नाही. तुम्ही जवळून पण बघू शकता. दाखवा. हे बघा किती सुंदर बसलेला आहे, अजिबात घोळ नाही वरती आणि किती छान बसलंय. आणि ही जी शिलाई आपण त्रिकोण मारलाय ना ती करेक्ट येते आणि त्याच्यामुळे बेडशीट एकदम छान बसलं जाते. अजिबात चुन्या हे दिसत नाही किंवा घोळ दिसत नाही. तुम्ही नक्की शिवून बघा, एकदा ट्राय करा.
व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.